जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याविषयी पत्रकारांनी, दैनिक पुढारीच्या पत्रकारांनी जरांगे पाटलांना एका विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आता सरकारनं एक नवीन खातं तयार करायला पाहिजे आणि त्या खात्याचं नाव संपवा संपवीचे मंत्री असं नाव द्यायला हवं. म्हणजे त्या खात्याचं प्रमुखपद किंवा संपवा संपवी खात्याचे मंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना आणखीन थोडंसं बरं वाटेल. यावर बोलताना ते म्हणाले की फडणवीसांचा मूळ धंदा जर पाहिला तर फोडाफोडी, कारण 2019पासून त्यांनी दोन पक्ष फोडले. आमचे क्रांती मोर्चाचे असो, ठोक मोर्चाचे असोत अथवा मराठा आरक्षणाचे असोत, काही समन्वयक फोडले. त्यानंतर त्यांनी आमचे काही साथीदारसुद्धा फोडले व मराठा नेतेसुद्धा फोडले. म्हणून त्यांना संपवा संपवीच्या खात्याचं मंत्रिपद देऊन फोडाफोडीचं जनक ही उपाधी द्यायला हवी असं जरांगे पाटलांनी सांगितलं. कारण फडणवीस जे बोलतात ते कधीच करत नाहीत. कारण 2014च्या निवडणुकीच्या वेळी माननीय देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं धनगरांना की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला STमध्ये आरक्षण देऊ, पण अद्यापही ते झालं नाही. तसंच मराठा आरक्षणाचा आंदोलन केंद्र आंतरवाली सराटीमध्ये 11 साडेअकरा महिन्यापासून जे आंदोलन चालू आहे, ज्याचा उद्रेक पूर्ण महाराष्ट्रभर झाला आहे, ज्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे, जगातलं सर्वात मोठं हे आंदोलन ठरलं आहे. पण या आंदोलनासुद्धा हाताळण्यासाठी त्यांचे परममित्र संकटमोचक गिरीश महाजन यांना त्यांनी वेळोवेळी पाठवलं व त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांना एक महिन्यात होणार नाही, 1.5 महिन्यात होणार नाही, आणखी वेळ वाढवून द्या, आणखी वेळ वाढवून द्या, असं निव्वळ टोलवा टोलवीचं आणि फसवा फसवीचं राजकारण माननीय देवेंद्र फडणवीसांनी केलं आहे.
जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील तरीही एकनाथ शिंदेला जरी आरक्षण द्यायची इच्छा असेल तरीही संख्याबळ हे शिंदेसाहेबाचं कमी आहे आणि मुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदेसाहेब असतील तरी मुख्य सूत्रधार आणि मुख्य समन्वयक हे देवेंद्र फडणवीसच आहेत. दुसरी गोष्ट, आता तर लिंगायत, धनगर, मराठा, मुस्लिम, वडार, कैकाडी, राजपूत, बंजारा हे सुद्धा सर्व समाज मिळून आपल्या न्याय हक्कासाठी मैदानात उतरणार आहे. तेव्हा हे 11 महिन्यापासून चाललेली टोलवाटोलवी देवेंद्र फडणवीसांना जी त्यांनी झुलवत ठेवलं ते किती महागात पडेल याचा विचार व्हायला हवा. कारण जरांगे पाटलांना ज्यावेळेस पत्रकारांनी विचार तुम्ही आणखी वेळ दिला आहे का, त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्ही आता 29 तारखेपर्यंत वाट बघणार, आम्हाला आरक्षणाची आशा आमची संपलेली आहे, हे सरकार देऊ शकत नाही. हे एकमेकावर आरोप करण्यामध्ये गुंग आहेत. महाविकास आघाडी व महायुती ही दोन्हीही एकाच माळेचे मणी आहेत. हे त्यांना म्हणतात की तुम्ही सर्वपक्षीय बैठकीला आले नाहीत, तर ते त्यांना म्हणतात की तुमच्याकडं भरपूर संख्याबळ आहे, तुम्ही घेसाल तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
Incoming voice call from +91 86248 88818 on SIM SIM1.
पण या सर्वांच्याच मनात खोट आहे, हे आरक्षण देणार नाहीत तेव्हा आपल्याला स्वतःच देणारे बनावं लागेल असं सुद्धा जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं. कारण देवेंद्र फडणवीस हे फक्त भुजबळ, वडेट्टीवार, गिरीश महाजन, लक्ष्मण हाके अशा काही लोकांना गोंजारण्याच्या नादात आहेत. आणि एक मित्र लक्षात घ्या, थोडं यूट्यूबवर गुगलवर जाऊन सर्च करा, 5 महिन्यापूर्वी देवेंद्र फडणवीसांविरोधात गरळ ओकणारे लक्ष्मण हाके की मराठा आंदोलनात त्यावेळेस ते सपोर्ट करत होते आणि देवेंद्र फडणवीस कसे लबाड आहेत, मराठा आरक्षण कसं देणार नाहीत हे सांगत होते. पण त्यांनासुद्धा मॅनेज करणारे देवेंद्र फडणवीसच, म्हणून त्यांना फोडाफोडीचे जनकही म्हणायला हवं. त्याच्यानंतर आणखीन तुम्ही जर गुगलवर पुन्हा सर्च केलं तर ज्या नितेश राणे एका व्हिडिओमध्ये म्हणतात की मराठा आरक्षण फडणवीस कधीच देणार नाही, कारण फडणवीसाच्या नावातच खोट आहे, पण ते सुद्धा राणे आज फडणवीसांचे बोल बोलत आहेत. अशा वेळी मुद्दाम मनोजदादा जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी संगीता वानखेडे, बारसकर असे ज्यांना कधीही कुठलं पद, प्रतिष्ठा किंवा कुठल्याही याच्यात कोणीच नसताना मीडियासमोर येऊन जरांगे पाटलाविरोधात गरळ ओकायला लावायची, मनोज जरांगे पाटील शरण येत नाहीत म्हणून त्यांना बदनाम करायचं. आणि आता तर नारायण राणे असोत, प्रवीण दरेकर असोत, आशिष शेलार असोत, एक मराठा फळीच तयार केली आहे. आणि जरांगे पाटलांना सांगितलं ते एवढ्या वेळेस थांबले नाहीत तर माझ्या विरोधामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, मुख्यमंत्री शिंदे, त्याच्यानंतर भुजबळ, माजी मुख्यमंत्री राणे अशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याची जे फळी तयार केली आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक लक्षात घ्यायला हवं, तुम्ही जितक्या टोकाचा विरोध कराल तितकं अपयश तुमचं भारी असेल. आता देवेंद्र फडणवीसांची जी यात्रा निघणार आहे त्यालासुद्धा टोला लगावताना मनोजदादा जरांगे पाटील म्हणाले की त्यांनी यात्रा काढण्यापेक्षा उपोषण करावं, तेही मराठा आरक्षणासाठी करावं, म्हणजे तरी त्यांना थोडीशी सहानुभूती येईल. कारण देवेंद्र फडणवीस हे कधीही जरी म्हणत असतील मी मराठा समाजाला सारथी दिली, मराठा समाजाला बार्टी दिली, मराठा समाजाला आरक्षण दिलं, जर तुम्ही आरक्षण दिलं, तुम्ही आजपर्यंत टिकते, तुम्ही गेल्यावरच का उडते? कारण याला उडविणारे कोण? तुमचे चेलेट चपाटे अगोदरच अपील करून ठेवतात. याचा अर्थ काय काढायचा हे सुद्धा जरांगे पाटलांनी विस्तृत सांगितलं. तसंच आता आमच्या माती ओबीसीतून कुणबी आरक्षण न देता 10% लादलं व EWS काढून घेतलं, तोच अन्याय पुन्हा पुन्हा मराठा समाजावर होणार असेल तर आता यापुढे समाज हा अन्याय सहन करणार नाही व येत्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ ही नेते मंडळी प्रचाराला जातील, मग ते त्यांच्या युतीच्या असो अथवा आघाडीच्या असो, त्या आमदारावर सुद्धा याचा परिणाम होईल हे सांगायला मनोज जरांगे पाटील विसरले नाहीत. मित्र हो, पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.